हाय हॅलो, कशा आहात मैत्रिणींनो? तर बघा हा व्हिडिओ तुम्ही व्यवस्थित बघा, जे की माझ्या स्किनवरचे प्रॉब्लेम होते आणि खूप जास्त दिवस नाही झालं की मी फक्त महिना दोन महिने यातून मी बाहेर पडले, बऱ्यापैकी बाहेर पडले आणि त्यातील मी प्रत्येक प्रत्येक रेमेडी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तुम्ही माझा चेहरा व्यवस्थित बघून घ्या आणि प्लीज हा व्हिडिओ खरंच तुमच्या चेहऱ्याला प्रॉब्लेम असेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, अजिबात कुठंही स्किप न करता. मी प्रत्येक म्हणजे ह्या म्हणजे पिंपल्स असतात किंवा खूप जास्त ॲक्ने, खूप डल चेहरा, त्यातून जाणं म्हणजे खूप वाईट असतं, खूप वेगळं वाटतं आपल्याला. कुठल्या फंक्शनला, कुठल्या कार्यक्रमातही जाऊ वाटत नाही, अशी माझ्या चेहऱ्याची गत झालती. तर बघा मी तुम्हाला त्यानंतरचाही चेहरा दाखवणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा कसा झालाय माझा चेहरा आणि कुठपर्यंत मी माझा चेहरा नीट झालाय हे पण मला तुम्हाला दाखवायचं आहे. तर इथं मी घेतलेला आहे बेसन, परत मेन पॉईंट की आपल्याला लागणार आहे ओट्स. ओट्सची पावडर तयार करून घेतली ती पण टाका. त्यानंतर टाकले आहे ती म्हणजे हळद, जी की सगळ्यांनाच माहिती आहे हळद खूप बेस्ट आहे. तुमच्याकडं हळद म्हणजे एकदम ताजंवालं हळद भेटत असले ती भेटतं ते भेटत असेल तरीही टाका. आणि ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला गुलाबजल किंवा कच्चं दूध ह्यात छान अशा मिक्स करायच्यात. तुमच्याकडं जे आहे त्यात तुम्ही मिक्स करू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. तर मी गुलाबजलमध्ये मिक्स केलं किंवा जे तुमच्या चेहऱ्याला सूट होतं यात मिक्स करा. तर त्यानंतर हे छान मिक्स झालं का आपल्याला लागणार आहे ती म्हणजे तुरटी पावडर आहे. ही मी तुरटीची पावडर बनवून ठेवली, तुम्ही माझ्या चॅनलला जाऊन बघू शकता मी कशी पावडर ही बनवून ठेवली ती. तर ती थोडीशी चिमूटभर टाकायची आणि ज्या प्रक्रियेने मी ही पावडर बनवली तशीच बनवायची. मी वाटलंच तर ह्या व्हिडिओच्या खाली त्या म्हणजे डिस्क्रिप्शनमध्ये त्या व्हिडिओची लिंक देईन, ती पावडर कशी तयार केली ते नक्की जाऊन बघा. तर इथं बघू शकता मी छो दुसरी छोटी एक प्लेट घेतली आणि त्यामध्ये घेतलं आहे ते म्हणजे ॲलोवेरा जेल आणि त्यातही मी तुरटीची पावडरच टाकलेली आहे. आणि हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे मिक्स केल्यानंतर एकदम पाण्यासारखं म्हणजे हे होतं, एकदम पाणी तयार होतं त्याचं. तुम्ही असं तयार केलं असेल तर तुम्हाला माहिती असेल ॲलोवेरा जेल पूर्ण पाण्यासारखं होतं तुरटी टाकल्यानंतर. तर आपल्याला आता यात लागणार आहे एकदम प्युअर असं घी. आपल्याला साधं तूप पाहिजे, एकदम ओरिजिनल तूप पाहिजे आणि एकदम थोडं पाहिजे, अजिबात जास्त लागत नाही. किती घेतलंय तुम्ही बघू शकता, एकदम थोडं पाहिजे आपल्याला आणि जास्त नाही कुठली. आणि मी कुठल्याही गोष्टी बनवताना थोड्या कमीच बनवा, कारण एवढ्या लागत नाहीत आणि परत वेस्ट जातात. कारण फ्रीजमध्ये हे ठेवून लावण्यापेक्षा ता एकदम फ्रेश बनवून लावलं का अतिउत्तम असतं, काही वेगळा स्मेलही येत नाही ह्या गोष्टींचा. तर मी इथं थोडंच सगळं बनवते या.
तर इथं मी पहिल्यांदा बनवून घेतले जे हळदीचं तुम्ही बघताय साईडला, आणि हे तयार झाली ही दुसरीवाली क्रीम. बघू शकता जी चमच्याच्या पाठीमागं लागली ती सगळी आपली क्रीम आहे, जे की आपल्याला खूप जास्त यूज होणार आहे. तर ही आपल्याला दुसऱ्या प्लेटमध्ये मी टाकून म्हणजे काढून घेतली थोडी, जेवढी निघल तेवढी, जेवढी निघती तेवढी आपल्याला पुरेशी आहे. अजिबात खूपच जास्त निघावी असं काही नाही किंवा जास्त करावी असंही काही नाही, एवढीच केली ना तुम्ही तरी भरपूर आहे. तर हे सगळं मी माझ्या चेहऱ्याला लावून दाखवणार आहे. तुम्ही माझी स्किन बघू शकता किती प्रमाणात रिपेअर झाली. तुम्ही अजून बघू शकता थोडे थोडे डाग आहेत. असं मी म्हणत नाही की पूर्णच माझी स्किन क्लीन झाली, पण बऱ्यापैकी फरक, बऱ्यापैकी म्हणजे खूप जास्त म्हणजे ऐंशी टक्के तरी माझ्या चेहऱ्यावर सध्या फरक आहे. कारण तुम्ही पहिले व्हिडिओ बघितलेत माझ्या चेहऱ्यावर किती असे म्हणजे पिंपल होते की ते खूप पेन व्हायचं त्या पिंपलमधून. खूप जास्त मी डिप्रेशनमध्ये गेले होते ह्या पिंपल्स किंवा तो काळवंडलेला चेहरा, वेगवेगळे प्रकारचे डाग म्हणजे मी पिंपल्स ते खूप पेन करायचे ना, त्यामुळे मी सतत ते फोडायचे. आल्या का पेन लय पेन व्हायचं, त्यामुळे मी खूप जास्त म्हणजे ठेवायचंच नव्हती, सतत फोडायची, त्याला सतत हात लावायची, त्यामुळे खूप जास्त चेहऱ्यावर डाग झालते. तर खूप जास्त रिपेअर म्हणजे खूप छान चेहरा झाला आहे. म्हणजे माझ्याकडं शब्द नाही तुमच्यासाठी, म्हणजे त्यासाठी सांगण्यासाठी मी खूप खुश आहे आत्ता सध्या. तर तुम्हाला पाणी अजून थोडं फार मी नियम सांगेन, तुम्हाला दिवसात पाणी खूप जास्त प्यावं लागेल. फक्त रेमेडी किंवा फक्तच हे ते असं नाही, चौकडून सगळ्या गोष्टी आपण व्यवस्थित केल्या ना तर खरंच आपण आपले व्यव म्हणजे कितीही खराब होऊ द्या स्किन, कितीही पिगमेंटेशन होऊ द्या, आपण रिकवर करू शकतो. फक्त पेशन्स हवा, थोडा हळूहळू का होईना पण आपण नक्कीच करू शकतो. आणि फक्त हीच रेमेडी नाही, बऱ्यापैकी रेमेडी किंवा कोणते प्रोडक्ट आहेत, मी कोणते प्रोडक्ट वापरते, ह्या सगळ्या गोष्टींचे व्हिडिओ हळूहळू म्हणजे येणार आहेत. तुम्ही कमेंट्स करा, तुम्हाला जसे पाहिजे तसे व्हिडिओ येतील. माझी स्किन खूप खरंच रिप व्यवस्थित झाली. तर पाणी प्या तीन चार लिटर त्या दिवसात, चेहरा छान क्लीन ठेवा. आणि चेहऱ्याचे सतत म्हणजे पिंपल्स तर असतील तर आपल्याला चेहरा असं वाटतं की खूप घाण दिसतोय, सतत धुवायचा अजिबात नाही. दोन वेळा सकाळ संध्याकाळ वॉश केला चेहरा तर बस, सारखं आपण चेहरा धुणं किंवा वेगवेगळे जास्त प्रोडक्ट वापरणं हे पण नाही. जे आपल्या स्किनला म्हणजे ड्राय ऑइली हे आपण जाणून घ्या आणि त्या प्रकारे आपल्या स्किनला म्हणजे प्रोडक्ट वापरा आणि प्लस ह्या गोष्टी करा. आणि खाणंपिणं थोडं डाईट व्यवस्थित चांगलं असावं, बाहेरचं थोडं कमी असावं, स्किन बऱ्यापैकी ओके ओके व्हायला लागते. तर बघा आता माझी खूप जास्त बडबड झाली. तर तो आपल्याला पॅक लावून ठेवलेला पंधरा मिनटं चेहऱ्यावर ठेवायचा आहे आणि त्यानंतर चेहरा छान वॉश करून घेतला आहे मी आणि नंतर आपल्याला जी छोटी थोडी क्रीम जी घे तुपापासून बनवली ती आपल्याला छान लावून घ्यायची आणि मसाज करायचा चेहऱ्याला. मसाजने चेहरा स्किन थोडी टाईट राहते आणि छान फील होत आपल्याला पण. तर बघू शकता मी छान मसाज करून घेते त्या क्रीमने ज्या आपण बनवली होती त्याने. खूप जास्त चेहरा मऊ राहतो, खूप मस्त वाटतं आपल्याला. तर हे नक्की तुम्ही एकदा ट्राय करा. कसं वाटतंय तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा की ही रेमेडी फक्त बघून अजिबात खरंच सोडून देऊ नका. खरंच तुमच्या उन्हाळ्यामुळे चेहऱ्यावर टॅन होतं किंवा दुसरं काही असू द्या, पिंपल असू द्या, पिगमेंटेशन असू द्या, वांग असू द्या, पण तुम्ही हे करा. खूप फेंट म्हणजे माझे खूप वांग, माझ्याकडे वांगही माझ्या चेहऱ्यावर होता, पिगमेंटेशन डाग, प्रत्येक गोष्ट माझ्या चेहऱ्यावर होते, पिंपल्स काही नव्हतं असं म्हणायचं नव्हतं माझ्या चेहऱ्यावर, ॲक्ने सगळं होतं, पण बऱ्यापैकी कमी झालं आहे. वांग पण खूप जास्त फेंट झाला आहे माझा, खूप जास्त वांग जायला जरा वेळ लागतो पण नक्कीच जातो, असं नाही की वांग जातच नाही. तर थोडा वेळ लागेल पण सगळ्या गोष्टी होणार आहेत. तर व्हिडिओ कसा वाटला सांगा. बाय बाय, धन्यवाद.